Yes, आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं आहे की औरंगाबाद स्थित एक महिला नामक उर्मिला मोरे तिचा मुलगा दयानंद मोरे तिचा आणखी एक मुलगा गजानंद मोरे आणि तिचा साथीदार आणि भागीदार संतोष राठोड ह्या चार लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये एक प्रकारचा लोकांना फसवण्याचा कट कारस्थान करून म्हणजे जास्त परतावा देतो असं आमिष दाखवून लोकांकडून करोडो रुपयांची फसवणूक लोकांची केलेली आहे करोडो रुपये घेतलेले आहेत जर त्यांनी जर त्यांनी दिल्याप्रमाणे त्यांनी ॲग्रीमेंट्स दिले त्यांनी चेक्स दिले त्यांनी कमिटमेंट दिली त्याप्रमाणे जर लोकांना पैसे मिळाले असते तर हा आपण व्यवसाय समजला असतो असता पण हा व्यवसाय नसून हा पूर्ण फ्रॉड आहे आणि ह्या फ्रॉड मुक्तीने केल्यामुळे लो, गे, गेल्या लोक घे घेतलेल्या लोकांचे पैशापैकी काहीच पैसे रिटर्न गेलेले नाही ह्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी, कमी पाच ते सहा हजार लोकांचं सामान्य लोकांचं ज्यांनी स शेतजमीन विकून पैसे दिले आहेत घरं विकून पैसे दिले आहेत लोन काढून पैसे दिलेत महिलांनी सोनं नाणं विकून पैसे दिलेले आहेत अशा सगळ्या सामान्य गरीब लोकांच्या आणि मोठ्याही लोकांचं एक क एक करोड दोन करोड अशा लोकांची सुद्धा फसवणूक होऊन साधारण शंभर करोडचा हा फळ त्या उर्मिला मोरे आणि तिच्या साथीदारांनी केलेला आहे ती पूर्वी पिंपरी चिंचवड येथे राहत असे नंतर पुण्यात राहत असे आता ती औरंगाबादला राहते म्हणून औरंगाबादमध्ये आम्ही तक्रार देण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्याला इथे पत्रकारांना माध्यमांना आपण इथे आम्ही भेटतो ह्या महिलेने जे काही घोटाळा केलेला आहे ह्या घोटाळ्यामध्ये हा सगळा जो पैसा तिने गोळा केला लोकांचा हा दुबईला पाठवलेला आहे मार्फत आणि हा पैसा जो आहे हा फॉरेक्स इंडस्ट्रीमध्ये लावलेला आहे फॉरेक्स इंडस्ट्री आपल्याकडे लिगली नाही आहे कायदेशीर नाही आहे म्हणजे हा बेकायदेशीर धंदा इथे करून बेकायदेशीरपणे हा हवाला मार्फत बाहेरच्या देशामध्ये पाठवण्याचं काम उर्मिला मोरे आणि तिच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की ह्या उर्मिला मोरेवर आर्थिक जो फ्रॉड जो आहे ठेका गुंतवणूकदारांचा जो पैशाची जी फसवणूक केलेली आहे यासाठी तिच्यावर फेमा अंतर्गत कारवाई झाली पाहिजे तिच्यावर पी एम एल एच्या माध्यमातून मनी लॉन्ड्रिंगचा हा विषय आहे मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून कारवाई झाली पाहिजे आणि हे सगळं करत असताना तिच्यावर अनेक ठिकाणी इंदापूर पुणे अनेक ठिकाणी लातूर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तिच्यावर गुन्हे दाखल झालेले दा आहेत एफ आर आय दाखल झालेले आहेत तिला काही ठिकाणी जामीन मिळालेला आहे काही ठिकाणी जामीन फेटाळला गेलेला आहे आणि हे सगळं करताना माझा प्रमुख आक्षेप असा आहे हे सगळं करताना पोलीस यंत्रणा <thil maar> <tira> तिला पाठीशी घालून तिला सहकार्य करून तिला तिच्या हे तिला हे गुन्हे करण्यासाठी प्रवृत्त करते आहे आणि पोलिस यंत्रणेला मॅनेज करून मॅनिप्युलेट करून आता तिने हे सगळं स्वतः गुन्हेगार असून तिने आरोपी स्वतः असून तिने आज एक खोटा फॅब्रिकेटेड गुन्हा दाखल केला परवा तुमच्या सिडको एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये मा की माझ्यावर दरोडा पडला माझे पैसे गेले माझे सोनं गेलं एक्सेट्रा एक्सेट्रा आणि ही घटना कधी घडलेली आहे असं त्याच्यामध्ये दाखल केले आहे तिने की जून मध्ये माझा प्रश्न हा आहे की एखाद्याच्या घरात दरोडा पडला त्याला हानमार झाली त्याचा पैसा गेला सोनं गेला सगळा गेला ता चार तर चार महिन्यानंतर का माणूस गुन्हा दाखल करतोय हे पोलिसांनी विचारायला नको का आम्ही तर पोलीस यंत्रणेला जबाबदार धरू कारण पोलीस गुन्हा दाखल करताना एक जेन्युअल गुन्हा या बाईच्या विरोधामध्ये पुण्याला हिंजवडी पोलीस स्टेशनला दाखल करताना आम्हाला चार महिन्याचा अवधी लागला जेन्युअल गुन्हा असून आणि तिथे आता हिंजवडी पोलीस स्टेशनला दीड महिन्यापूर्वी तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याला सप्लिमेंटरी दहा लोकांचे गुन्हे दाखल झालेले दा आहेत आणि एम पी आय डी मार्फत तिच्या कारवाई झालेली आहे त्याची प्रोसिजर चालू आहे आणि अशी व्यक्ती तुमच्या एम आय डी सी पोलीस ठाण्यामध्ये खोटा गुन्हा दाखल करते आणि पोलीस दाखल करून घेतात याच्यावर आमचा आक्षेप आहे त्यामुळे एम आय डी सी पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षण जो आहे पाठारे त्या पाठारेवर माझं ऑब्जेक्शन आहे की पाठारेनी तिचा एफ आय आय दाखल करताना एन सी दाखल करून घ्यायची होती शहानिशा करायची होती ज्या आरोपींची नावं टाकली त्या आरोपींना बोलवायचं होतं चौकशीसाठी आणि त्याच्यामधनं त्यांचं शंकेचं निरीक्षण झालं असेल नसेल तर त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता या नऊ आरोपींमध्ये आज माझं पण नाव तिने टाकलेलं आहे की हा दरोड्याचा जो सगळा प्लान आहे हा करायला माझ्या सगळ्यावरून केलेला आहे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे जे या घटनेची मला काहीही कल्पना नाही आणि हा गुन्हा स्फोटा दाखल झालेला आहे जी लोक इथे आली होती त्या संबंधित लोक ते त्यांचे पैसे मागण्यासाठी आले होते त्यांचे करोड रुपये या व्यक्तीने फसवून करून लुबाडलेले आहेत ते पैसे मागण्यासाठी ते लोक इथे आले होते आणि हिची ही मोडच प्रॅक्टिस आहे की पैसे मागायला लोक आले जोपर्यंत गोल गोल फिरवता येईल तोपर्यंत फिरवायचं आणि पैशाचा तडाला रावायला लागले की त्यांच्यावर विरोधी गुन्हा दाखल करायचा अशी ही पहिली केस नाही माझ्याकडे पुरा पुरावे आहेत हे पुरावे मी सीपीना देणार आहे आणि ह्या पुराव्यामध्ये माझ्याकडे तीन केसेस अशा आहेत की जे पैसे मागायला गेले आणि गुन्हा दाखल केला ही चौथी केस आहे तर माझं म्हणणं असं आहे की जे आरोपी आहेत जे फ्रॉड आहेत जे देश विघातक कारवाया करतात समाज विघातक कारवाया करतात लोकांना रस्त्यावर आणतात लोकांची फसवणूक करतात अशा लोकांना पोलीस यंत्रणेने आणि पर्यायाने पोलीस निरीक्षक पठारे यांनी त्यांना पाठीशी घालण्याचा खोटा गुन्हा दाखल करून घेण्याचं काय कारण होत आणि त्याच्यात माझ्यासाठी एक सामाजिक प्रतिष्ठा असलेल्या व्यक्तीवर पण त्यांनी कलम लावून गुन्हा दाखल केलेला आहे मला न बोलवता चौकशी न करता त्यामुळे माझी मागणी अशी आहे की या पठारे पोलीस निरीक्षकाला ताबडतोब निलंबित करण्यात यावं ही मागणी मी पोलीस आयुक्तांकडे करत आहे आणि तो जर मागणी जर आठ दिवसाचा अल्टिमेटम आम्ही पोलीस आयुक्तांना या हो, विषयात देणार आहोत आणि जर त्यांनी आठ दिवसामध्ये कारवाई केली नाही तर आमची दुसरी मागणी असेल की ज्या पोलीस आयुक्तांच्या अंडर तुमच्या औरंगाबाद शहरचं सगळी पोलीस यंत्रणा आहे आणि ॲज अ रिस्पॉन्सिबल ऑफिसर याला पोलीस आयुक्त जबाबदार आहे तर पोलीस आयुक्तांनी राजीनामा देवा द्यावा किंवा गृहमंत्र्यांकडे आम्ही मागणी करू की पोलीस आयुक्तांनाच निलंबित करण्यात यावं आणि आठ दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही गृहमंत्र्यांच्या समोर, समोर, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जाऊन करणार आहोत डॉक्टर भारती चव्हाण संस्थापक अध्यक्ष मालिनी फाउंडेशन प्रश्न असा आहे गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये तुम्ही जामीन घेणार आहे का अटक करून घेणार अटक आणि मी अशी पण मागणी केली आहे की जर मी उपस्थित नसेल तर पोलीस यंत्रणेने त्वरित तो जो कलम आहे माझ्यावरच लावलेला ते त्वरित बाकी घ्यावं असं पण आम्ही याच्यासाठी केलेलंय कोणता कलम लागू होतं 120 बाकीचे जे आरोपी आहेत आरोपी त्यांना तुम्ही ओळखत असता तुमचे परिचय नाही सगळ्यांना नाही ओळखत ओळखतले कारण आमच्या पिंपरी जिनचवरचे जे आहेत एक दोन लोक त्यांना नाही ओळखतंय हे सर्व आरोपींकडे बाकी जातं